कणकवली पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, आपल्या sindhudurg चे पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक सन्मान्य रवी चव्हाण साहेब, माजी आमदार सन्मान्य अध्यक्ष सन्मान्य अतुल काशेकरजी, आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व जिल्हा नियोजनाचे सदस्य सन्मान्य संदेश गोट्या सावंतजी, कणकवलीचे माजी नगराध्यक्ष माझे सहकारी सन्मान्य समीर नलावडेजी, कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष सन्मान्य बंडू हरणेजी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्मान्य संदीप मिस्त्रीजी, भारतीय जनता पक्षाचे या कणकवली मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य मिलिंद मिस्त्रीजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य अभिजित नाईकजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच अन्य मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या कणकवली पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने शुभारंभ करण्याच्या निमित्ताने आपण आज इथे उपस्थित आहोत. आत्ताच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांच्या हस्ते या महोत्सवाची सुरुवात झाली, शुभारंभ झाला, हे ह्या मी निमित्ताने मी जाहीर करतो. जसा आमच्या समीर नलावडेजींनी उल्लेख केला की कणकवली पर्यटन महोत्सव हे आम्ही सगळ्या जणांनी एक हेतू, एक लक्ष नजरेसमोर ठेवून आम्ही सुरुवात केला. आपल्या या कणकवली शहराच्या नागरिकांना काही दिवस आनंदाचे जावे, मनोरंजनाचे जावे, जो अनुभव मुंबई आणि अन्य आजूबाजूच्या शहरांना या अशा पद्धतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने येतो, तो अनुभव आमच्या कणकवलीकरांना पण यावा या हेतूने आम्ही ह्या महोत्सव सुरू केलेला आहे.
या महोत्सवाच्या निमित्ताने असंख्य लोक, विविध सामाजिक संघटना, आमच्या रोटरी क्लब असेल किंवा अन्य सगळ्याच सामाजिक संघटना हे एकत्र येतात. या स्टॉलधारकांच्या निमित्ताने असंख्य लोकांच्या रोजगाराची संधी उपलब्ध होते आणि काही दिवस विविध हे जे दर्जेदार जे कलाकार या व्यासपीठावर येतात त्या निमित्ताने आपल्याला एक वेगळं मनोरंजन पण अनुभवायला मिळतं. हाच अनुभव देण्याच्या उद्दिष्टाने आम्ही हा महोत्सव आयोजित केलेला आहे आणि मी अभिमानाने सांगू शकतो की समीर नलावडे जी असतील, बंडू हरणे जी असतील आणि आमचे सगळेच नगरसेवक त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुरू झालेला हा महोत्सव आजपर्यंत आम्ही अतिशय यशस्वी पद्धतीने कणकवलीकरांसाठी आणू शकलो. यासाठी माझ्या सगळ्याच या भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जसा समीरने उल्लेख केला की आज आपल्या कणकवलीमध्ये प्रशासक नेमलेले आहेत, निवडून आलेले लोकप्रतिनिधी नाही, पण तरीही आम्ही सुरू केलेली प्रथा हे कुठेही मोडीत येता कामा नये. जनतेला असं वाटलं नाही पाहिजे की सत्ता असेल, ह्यांचा काय स्वार्थ असेल तेव्हाच आमच्यासाठी कार्यक्रम घेतात, अशी भावना जनतेला येता कामा नये. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की निवडणुका येतील तेव्हा येतील, आम्ही आमच्या कणकवलीकरांना दिलेला शब्द कुठल्याही परिस्थितीमध्ये पाळणार, म्हणून आम्ही हा महोत्सव याही वर्षी त्याच दर्जेने सुरू ठेवलेला आहे. कुठेही कमी पडलेलो नाही आणि पण कमी पडल्याची इच्छाही नाही, <clears throat> कारण का आपण सगळ्या कणकवलीकरांमुळेच आम्ही असंख्य वेळी आम्ही ऐतिहासिक विजय मिळवू शकलेलो आहे. जेव्हा सगळे आमच्या विरोधात होते तेव्हा फक्त कणकवलीकरांच्या प्रेमामुळे, पाठिंबामुळे, विश्वासामुळे आम्ही कणकवलीमध्ये आमचे नगराध्यक्ष आणि अन्य नगरसेवक निवडून आणू शकलो. एवढं विश्वासाचं नातं हे कणकवलीकरांमध्ये आणि आमच्यामध्ये आहे. आणि हे अतूट नातं जे सन्मान्य राणे साहेबांपासून ते आत्तापर्यंत आम्ही जोपासत आलेलो आहे आणि हे नातं ह्या सगळ्या प्रयत्नांमुळे आम्ही अजून घट्ट करण्याचा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. बांधवांनो, असा आमच्या जे समीरने उल्लेख केला, 2.5 वर्षाच्या अगोदर आम्ही विरोधी पक्षाची नगरपंचायत म्हणून आमच्याकडे पाहायला जायचं. महाविकास आघाडीचं सरकार होतं, पालकमंत्री आमच्या विचाराचे नव्हते आणि कणकवली नगरपंचायतचं नाव आलं तर काट कशी मारायची, निधी कशी थांबवायची, हे एक कलमी कार्यक्रम हे अगोदरच्या सरकारचं चालू असायचं.
पण आमच्या महायुतीचं सरकार आल्यानंतर, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी झाल्यानंतर, आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता अजितदादा पवार साहेब हेही उपमुख्यमंत्री झाल्यानंतर या सगळ्या नेत्या मंडळांनी एवढी काळजी घेतली की कणकवलीकरांना कुठल्याही बाबतीमध्ये कमी पडता कामा नये, एवढी काळजी आमच्या सरकारने आतापर्यंत घेतलेली आहे. मी ह्या निमित्ताने आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांचं मुद्दामून त्यांचं कौतुक करेन की जेव्हा जेव्हा आम्ही माझ्या ह्या मतदारसंघाबद्दल, माझ्या या मतदारसंघातल्या कुठल्याही शहराच्या संबंधित मी जेव्हाही त्यांच्यासमोर कुठलंही निवेदन समोर ठेवलंय, त्यांनी मी मागण्यापेक्षाही दुपटीने निधी देण्याचं काम आमच्या पालकमंत्री आमच्या रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. 2014 पर्यंतच आम्ही पालकमंत्री पाहिलेले, मधले मोठा गॅप पडलेला, पण 2000 या आमचं हे महायुती सरकार आल्यानंतर आमचे चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थाने राणे साहेब जेव्हा पालकमंत्री होते ते आता परत एकदा आमच्या हक्काचा माणूस पालकमंत्री पदावर बसला आहे असा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना अनुभव यायला लागलेला आहे. कुठलाच प्रश्न त्यांनी प्रलंबित ठेवलेला नाही. कुठलाही निवेदन आमचे बंडू हरणे, आमचे नलावडे माझ्याकडे पाठवायचे, मी आमच्या पालकमंत्री साहेबांकडे द्यायचो. कुठल्याही विषयाला नाही बोलण्याचं आतापर्यंत त्यांनी आम्हाला कधीच केलेलं नाही. म्हणून अशा पद्धतीची साथ आपल्या या सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळते. म्हणून कणकवलीकरांनी आता जो काही आम्ही केलेला विकास, आपल्याला दिलेला प्रत्येक शब्द, आपली कणकवली तेव्हापासून ते आत्तापर्यंत कशी बदलत चाललेली आहे, कशी प्रगतीच्या मार्गावर येते, ह्या बाबतीमध्ये आपण सगळेजण नागरिक म्हणून आपण विचार करायला पाहिजे. आपल्या शहरामध्ये असंख्य विविध प्रकल्प आमच्या कारकिर्दीमध्ये सुरू केलेले आहेत आणि नुसतं सुरू केले नाहीत, पण ते दिलेला शब्द पूर्ण करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून वारंवार झालेलं आहे. विकासातले असंख्य महत्त्वाचे निर्णय, मग रस्त्यांचं जाळं असो, महत्त्वाचे ब्रिज असो, इकडच्या असलेली वाहतूक <clears throat> किंवा ट्रॅफिकची समस्या हे रस्त्यांच्या जाळ्याच्या माध्यमातून कमी कशी करता येईल हे आमच्या बंडू हरणेजींसारख्या अनुभवी उपनगर अध्यक्षांच्यामुळे निश्चित पद्धतीने दूर झाली आहे. याबद्दल मला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. आज आपल्या कणकवलीमध्ये आमच्या ह्याच सरकारच्या आशीर्वादामुळे, आमच्या देवेंद्रजींमुळे, आमच्या मुख्यमंत्र्यांमुळे, आमच्या पालकमंत्री साहेबांमुळे आपला इथे एक सुसज्ज असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येते आहे. त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आमच्या कणकवलीकर गेल्यानंतर संध्याकाळी नेमकं आपण क्रीडासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी एक वेगळं दालन आम्ही त्या निमित्ताने कणकवलीकरांसाठी आणतोय. धबधबाचा शब्द आमच्या नगराध्यक्षांनी समीर नलावडेजींनी दिला, तोही शब्द त्या निमित्ताने पूर्ण होतोय. जाणवलीकडून येणारा ब्रिज जी मागणी आम्ही आमच्या पालकमंत्री साहेबांकडे केली, त्यांनी कशी कशी निधी देतो हे सांगितलं नाही. तुम्ही निधी मागितली आहे ना, देण्याचं काम मी करणार, हा शब्द पूर्ण करणारे पालकमंत्री म्हणून त्यांनी आम्हाला निधी दिली आणि तोही प्रश्न आजच्या निमित्ताने सुटताना दिसतोय. आज आपल्या कणकवलीमध्ये उभी असलेली पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, त्याच्यामुळे असंख्य आपल्या मुला मुलींना एक दर्जेदार शिक्षण घेण्याचा मार्ग <clears throat> त्या निमित्ताने खुला झालेला आहे. आज कणकवली शहर आपण एक परिवार म्हणून, कुटुंबीय म्हणून आपण सगळेजण इथे राहतो. एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये उभं राहणं, एक दुसऱ्याच्या अडीअडचणी दूर करणं, यासाठी आपण सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात असतो. आता पण संध्याकाळी आपल्या इकडचे सगळे व्यापारी वर्ग माझ्या इकडे आले, काय समस्या मांडल्या, मी त्याला एवढाच विश्वास दिला की आम्ही तुमच्या विचाराचा, तुमच्या हक्काचा आणि आता तुमचं हक्काचं सरकार राज्यामध्ये आहे, तुम्ही कुठलीही चिंता करू नका. जेवढी जबाबदारी तुमच्या विकासाची आहे तेवढीच जबाबदारी तुमच्या सुरक्षेची पण आमच्या खांद्यावर आहे, म्हणून तुम्ही निवांत होऊन आपला व्यवसाय करा. कणकवलीकरांच्या विकासासाठी, सुरक्षेसाठी आमचं हे महायुतीचं सरकार नेहमी तयार आहे, एवढा शब्द मी तुम्हाला त्यांना त्या निमित्ताने दिला. बांधवांनो, पर्यटन ह्या शब्दाला आता एक वेगळं महत्त्व आलेलं आहे. आज देश पातळीवर काय चाललंय पहा. मालदीवच्या निमित्ताने आपल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली भूमिका याबद्दल आपण पर्यटन जिल्हा म्हणून आपण विचार करायला हवा. आज मालदीवकडे जाणारा पर्यटक आपल्या आदरणीय पंतप्रधानांच्या एक लक्षद्वीपच्या दौऱ्यामुळे सगळा मालदीवचा पर्यटक तिथे जाण्यापासून थांबला आणि आपला केरळाच्या जवळ असलेला लक्षद्वीपकडे लक्ष वेधलं आणि सगळ्याचा सगळा पर्यटक आज आपल्या भारताकडे यायला सुरुवात झालेला आहे. पण बांधवांनो, फक्त लक्षद्वीपकडे न पाहता आपण sindhudurg जो आपला पर्यटन जिल्हा आहे तो पर्यटक लक्षद्वीपच्या बरोबरच आपल्या सिंधुदुर्गाकडे, आपल्या कणकवलीकडे कसा वळवता येईल याहीसाठी नागरिक म्हणून, सामाजिक संस्था म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, पत्रकार म्हणून आपण सगळ्या जणांनी तेवढेच प्रयत्न केले पाहिजे. मी ह्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं खास पद्धतीने त्यांचे आभार मानेन.
काही दिवसा अगोदर जसं आदरणीय पंतप्रधानांनी मालदीवच्या बद्दल एक ट्विट करून, एक फोटोग्राफ काढून त्यांनी पूर्णच पूर्ण चित्र लक्षद्वीप बद्दल बदलून दाखवलं, तसंच आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आम्ही त्यांना विनंती केली की साहेब तुमचं एक ट्विट हे सिंधुदुर्गाच्या संदर्भात येऊन दे, आमचं sindhudurg हे सेशल्सपेक्षाही सुंदर आहे, हे आमचं sindhudurg मॉरिशसपेक्षाही सुंदर आहे, याबद्दल साहेब तुम्ही एक ट्विट आमच्यासाठी करा. फडणवीस साहेबांनी कुठलाही विचार न करता त्यांच्या एक ट्विटमुळे आज आमच्या सिंधुदुर्गाच्या संदर्भात एक सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चर्चा व्हायला लागली. सोशल मीडियावर सिंधुदुर्गाबद्दल लक्ष वेधलं गेलं. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक ट्विटनी हा फरक केलेला आहे बांधवांनो. त्याचबरोबर आपल्या ज्याला आपण मास्टर ब्लास्टर म्हणून ओळखतो तो सचिन तेंडुलकर त्याच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सिंधुदुर्गामध्ये येऊन त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला आणि जेव्हा लक्षद्वीपबद्दल चर्चा सुरू झाली तेव्हा त्यांनी आवर्जून सिंधुदुर्गाची आठवण केली आणि त्यांनीही एक ट्विट करून आपल्या सिंधुदुर्गावर लक्ष वेधलेलं आहे. बांधवांनो, हा विषय मी आपल्याला का मुद्दा म्हणून सांगतो की जसं हे मोठ्यातले मोठे मान्यवर, मग सन्मान्य राणे साहेब असतील, सन्मान्य रवी चव्हाण साहेब असतील, सन्मान्य आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे सचिन तेंडुलकर असतील, हे सगळे मोठ्यातले मोठे मान्यवर जसे सिंधुदुर्गाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतायत त्याच पद्धतीचा प्रयत्न हा जनमानसां माध्यमातून पण झाला पाहिजे. तुम्हीही तुमच्या तुमच्या फेसबुकवरून, तुमच्या तुमच्या इंस्टाग्रामवरून, तुम्ही जिथे जिथे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल त्या त्या माध्यमातून आमचं sindhudurg, आमची कणकवली, आमचा वेंगुर्ला किती सुंदर आहे हे सांगण्यामध्ये तुम्ही कुठेही कमी पडू देऊ नका, जेणेकरून आमच्या सिंधुदुर्गाकडे पण लक्ष वेधलं जाईल. <coughs> हे तुम्हाला आवर्जून ह्या निमित्ताने सांगतो. ही चांगली आपल्यासाठी आलेली संधी आहे, त्या संधीची सोनं आपण ह्या निमित्ताने करावं यासाठी मुद्दामून काही गोष्टी आपल्याला बोललोय. <coughs> या पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने चांगल्यातले चांगले कलाकार आमच्या समीर नलावडेजी आणि त्यांच्या प्रयत्नामुळे आज या व्यासपीठावर आलेले आहे. मी त्या सगळ्याच कलाकारांचं स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून तुमचं मनापासून स्वागत करतो की तुम्ही आमच्या आमंत्रणामुळे आज आमच्या कणकवलीत आलात आणि आमच्या ह्या जनतेला काय जे मनोरंजन कराल यासाठी मी मनापासून तुमचे आभार मानेन. परत एकदा मी जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे रवी चव्हाण साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष असो, आमचे माजी आमदार जठार साहेब, आमचे काळसेकरजी, या सगळ्याच मान्यवरांचं मी मनापासून तुमचे आभार मानेन की वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या कणकवलीत आलात. तुमच्या उपस्थितीमुळे निश्चित पद्धतीने एक चांगला संदेश भारतीय जनता पक्ष म्हणून किंवा एक पर्यटन जिल्हा वाढवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आहोत हा एक संदेश या निमित्ताने देण्यासाठी तुम्ही इथे आलात आणि इथे उपस्थिती लावलीत, यासाठी मी मनापासून आपले आभार मानतो. परत एकदा समीर नलावडे, बंडू हरणे, महेश सावंत आणि आमची सगळी टीम, या सगळ्या माझ्या कणकवली नगरपंचायत आणि शहराच्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. काही माणसं फक्त स्वप्न दाखवतात, पण स्वप्न दाखवलेली पूर्ण करण्याचं सामर्थ्य या संपूर्ण कणकवली आणि sindhudurg ला ज्यांनी दिलं ते राणेसाहेबांचा वारसा आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब.